नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्रांच्या वरून जिल्ह्याचे नाव कसे ओळखायचे ते पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. बघा बरं, या दोन चित्रांवरून जिल्ह्याचे नाव ओळखा. तर हा कोणता जिल्हा आहे? कोल्हापूर. पुढील चित्रे पहा. कोणता जिल्हा आहे? तर तो आहे पालघर. पुढील चित्रे पहा. कोणता जिल्हा आहे? तर तो आहे नागपूर. पुढील चित्रे पहा. कोणता जिल्हा आहे? तर तो आहे जळगाव. पुढील चित्रे पहा. कोणता जिल्हा आहे बरं? तर तो आहे चंद्रपूर. पुढील चित्रे पहा. कोणता जिल्हा आहे? तर तो आहे धाराशिव. पुढील चित्रे पहा. ह्या चित्रावरून कोणता जिल्हा आहे? तर तो आहे रायगड. आता ही दोन चित्रे पहा. एक अक्षर आहे आणि एक चित्र आहे. तर याच्यावरून कोणता जिल्हा? तर त्या जिल्ह्याचं नाव आहे अकोला. याच्यामध्ये पहा, नाव आहे आणि एक चित्र आहे. तर याच्यावरून कोणता जिल्हा तयार होतो? तर तो आहे यवतमाळ. हे चित्र पहा. या चित्रावरून तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचे नाव आठवत आहे? तर तो आहे भंडारा जिल्हा. पुढील चित्र पहा. एक चित्र आणि एक अक्षर आहे. तर याच्यावरून आपल्याला बीड हा जिल्हा लक्षात येत आहे. त्यानंतर पुढील चित्र आहे. बघा बरं, कोणत्या जिल्ह्याचं नाव तुमच्या लक्षात येत आहे? तर धुळे. धूळ दिसते ना, त्यावरून धुळे. पुढील चित्रावरून पहा बरं, छत्रपती संभाजीनगर. पुढील चित्रावरून पहा, एक चित्र आहे आणि एक अक्षर आहे. याच्यावरून कोणत्या जिल्ह्याचं नाव तयार होतं? तर तो आहे जालना जिल्हा. त्यानंतर पुढील पहा. पुढील चित्रावरून कोणत्या जिल्ह्याचं नाव लक्षात येत आहे? तर तो जिल्हा आहे अहिल्यानगर. पुढील चित्र पहा आणि जिल्ह्याचं नाव आहे गडचिरोली. पुढील चित्रे पहा आणि या चित्रावरून कोणत्या जिल्ह्याचं नाव तयार होतंय ते सांगायचं आहे. तर तो जिल्हा आहे हिंगोली. अशा पद्धतीने तुम्ही चित्रांवरून जिल्ह्यांची नावे ओळखू शकता.